घर सजवायचे? मग चला बेस्ट फर्निचर स्टील अँड इलेक्ट्रॉनिक्स मध्येच. वूड बेस्ड स्पेशलिस्ट आणि होलसेल विक्रेते. इथे मिळतात I S I प्लॉयमध्ये high quality corner sofa. घरगुती आणि व्यावसायिक दोन्ही प्रकारचं फर्निचर तयार करून मिळेल, तेही तुमच्या आवडीनुसार. लग्न बस्त्यासाठी शोधताय बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट ठिकाण? तर फक्त एकच नाव लक्षात ठेवा, बेस्ट फर्निचर स्टील अँड इलेक्ट्रॉनिक्स. Guarantee आणि वॉरंटी सहित सर्व प्रकारचं फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स आणि स्टील भांडी एकाच छताखाली. संपर्क सोहेल बासडे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठेचाळीस, रफिक बासडे सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट बेचाळीस चौतीस. आमचा पत्ता पेट्रोल पंपासमोर, परांडा रोड, बार्शी.